नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर काल गेलतो खूप दिवसानंतर सोडा प्यायला आणि पेट्रोल पण भरायचं होतं, पण काय तिथं पेट्रोलला पण एवढी गर्दी होती काय माहिती. आणि आता सध्या जरा संप चालू आहे ड्रायव्हर लोकांचा, त्यामुळं बोलतायत की पेट्रोल पंपावरती पण त्यांच्या गाड्या येणार नाहीत वगैरे, ते पण लोक ड्रायव्हर येते, त्यामुळं संप चालू आहे. आता बघू कधीपर्यंत चालते ते. तर आपला आता व्हिडिओ अपलोडिंगचा टायमिंग एक फिक्स करायचा आहे आपल्याला. तर माझा असा विचार झाला आहे संध्याकाळी सात वाजता टायमिंग फिक्स करू म्हणून. तर आज दोन तारीख आहे, काल एक एक होती. तर कालचा व्हिडिओ आज मी अपलोड करेन, म्हणजे जो की तुम्ही बघून झाला आहे आणि हा उद्या येणार आहे तीन तारखेला. तर बघू कसं काय होतं. आणि आज मला जायचं आहे आता कामावरती, आवरून वगैरे झालं आहे. आता भेटू आपण संध्याकाळी डायरेक्ट. आता जाता जाता बँकेत एक चेक टाकायचा आहे, तर तो चेक चेक टाकू आणि मग कामावरती जाऊया. तर चला आता निघूया, सगळी तयारी वगैरे झालेलीच आहे. तर निघू आता पटकन. तर तुम्ही पण कमेंट करून सांगू शकता तुमचं मला, असं काय नाही. डबा वगैरे भरलेला आहे, निघू आता. बॅग वगैरे भरून घेतो. दळण घेऊन जायचं आहे, दळण घेऊन जाऊ. देखो अपनी फरारी. जरा धुवायचे आहे गाडीला पण, लय दिवस झाले धुईन धुईन बोलतोय, खूप खराब झाले. तर चला आपण निघूया पटकन, जास्त लेट करायला नको, पटापटा जाऊया. तर नमस्कार मंडळी, तर मी आत्ताच कामावरून आलो आहे आणि डायरेक्ट आत्यांच्या इकडं आलो होतो. तर आत्ता माझं डोकं खूप दुखतंय, काय माहिती काय झालं. तर मागच्या आठवड्यात मी आजारी होतो, त्यामुळं काय माहिती असं पण असू शकतं की अजून पण थोडासा थकवा जाणवतो आहे आणि माझं डोकं अजून आता खूप दुखतंय असं. तर आता आलो होतो तर बघूया लॅपटॉपमध्ये. तर मी आत्ता इथं आल्यावरती मला आठवलं की लॅपटॉपमध्ये माझे व्हिडिओ वगैरे दादानी काढले होते यामध्ये, तर मी त्याच्यामध्ये दिले होते. तर लॅपटॉपमध्ये चेक करूया आपण, जावं लागेल तर ते वाले व्हिडिओ वगैरे आहेत त्या चेक करू. जर भेटले तर चांगलंच आहे, नाही भेटले तर मग राहिलं. तर चला चेक करूया आपण. सर माझे जे व्हिडिओ वगैरे गेले होते माझ्या फोनमधून मी डिलीट केले होते, कारण की स्टोरेज फुल झालं होतं. पण मी दादाच्या लॅपटॉपमध्ये मी सेंड केले होते, ते आपल्याला सगळे भेटले. तर दाखवतो तुम्हाला बघा. फोन चार्जिंग होते आणि मग आता फोन चार्जिंग केला घरी आलो आणि आता ट्रॅक्टर घेऊन आपल्याला. तर मला खूप आनंद होतोय कारण की माझे सगळे व्हिडिओ वगैरे भेटलेत मला, पण त्याच्यामध्ये चेक करायला लागेल मी ते वाले इंट्रोडक्शनवाले आहेत का नाही. मुंबईवरून निघालो होतो मी आणि गावावरून गावाला गेलो, राहिलो. दुसऱ्या दिवशी दोन दिवस सुट्टी होती म्हणून गावाला गेलो होतो आणि दुसऱ्या दिवशी दादा आणि ते पण गावाला आले होते, तर मी काहीतरी दिवाळीच्या नंतर गेलो होतो. तर मग एक दिवस गावाला राहिलो आणि दुसऱ्या दिवशी शिवनेरी किल्ल्यावरती गेलो होतो आम्ही. तर तिकडचे व्हिडिओ वगैरे होते, तिकडचा ब्लॉग शूट केला होता, पण ते व्हिडिओ काय मला भेटले नाहीत. पण मी ते दादा त्याच्यामध्ये सेंड करून ठेवले होते आणि आता मला ते भेटलेत व्हिडिओ. थांबा तुम्हाला अजून एक व्हिडिओ दाखवतो बघा, मस्त आहे. सगळे व्हिडिओ शूट केले होते बघा, असं दाखवतोय तुम्हाला इथं मी. हे आहे गाव माझं. बघू मी ट्राय करेन, जर मला जर झालंच तर मी हे पण व्हिडिओ माझ्या फोनमध्ये घेऊन अपलोड करेन यूट्यूबवरती. बघू कसं होतंय काय. इंट्रोचे व्हिडिओ जर भेटले मला तर ट्रॅक्टरवरचे पण व्हिडिओ आहेत माझ्याकडे सगळे. तुम्हाला दाखवतो एक छोटा व्हिडिओ. आणि गावाला गेल्यावर आपल्याला शेती करायला खूप आवडतं. थांबा तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, मस्त आहे. तर मंडळी आपण स्पीकर वगैरे कनेक्ट केला आणि तुम्हाला आता आवाज दाखवतो. सोनीचे स्पीकर मस्त आवाज येईल बघा. कसा वाटतो व्हिडिओ बघायला? असे खूप व्हिडिओ माझे जे गेले आता ब मला सगळे भेटतात इकडं लॅपटॉपमध्ये बघितल्यावरती एकदम भारी वाटते मला आता. आणि गावाकडं आपल्याला जायला तर ते खोल आहे. गाव बोलल्यानंतर मजा वेगळी असते माझी तर. आपल्याला तर गावाकडं जायला म्हणजे अजून खूप व्हिडिओ आहेत, तुम्हाला दाखवतो थोडं थोडं, थांबा तरी पण. किल्ल्याचे पण आहेत बरेच व्हिडिओ. भाऊ बघा डिझेल कसं टाकतोय. डिझेल टाकताना सगळे सगळे क्लिप आहेत माझ्याकडं. डिझेल टाकतोय ट्रॅक्टरमध्ये. सगळे व्हिडिओ आहेत. बघू मी ट्राय करन, जर झालंच तर ते एक व्हिडिओ अपलोड करन. बघू कसं काय होतंय. तर चला, आपला भाऊ आलाय आता कामावर,
Daily vlogs.
Video edit करतोय. आणि भावी एडिटर माझे ब्लॉग एडिट करणार आहेत.
तर माझे व्हिडिओ भेटलेच आता, बघू आपण दादाला सांगूया एडिट करून दे मला व्हिडिओ, कारण की माझ्या फोनमध्ये जर स्टोरेज फुल आहे. आता डेली ब्लॉग शूट करते बोलल्यावरती हेच व्हिडिओंना टाईम नाही भेटणार आणि स्टोरेज फुल आहे माझा, त्यामुळे बघूया.
टाइम आम्हाला कधी टाइम,
काय बोलतोय,
आम्हाला कधी टाइम असतो ना.
टाईमच नाही आपल्याकडे, खूप टाईम आहे. आमचे मशहूर ब्लॉगर ओमकार वेळे, दादा आणि वहिनी ते लोक गेले होते शिवनेरीला आणि एकविरा आईला देवीला, तर तिकडचा ब्लॉग अजून भाऊ शूट करतोय. आणि मी मागच्या वेळेस पण घरी आलतो तेव्हा आपला भाऊ व्हिडिओ घेऊन बसला होता, लॅपटॉप घेऊन बसला होता शूट एडिटिंग करायला. अर्धा केला आणि अर्धा केलाच नाही. आणि आता मी लॅपटॉप घेऊन बसलोय, तर आता फ्रेश होऊन बाहेर आला तर बोलतोय आता करतो आता करतो, आता बघूया कर करणार आहे ना नक्की?
हा नक्की नक्की.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
यही नहीं, अभी और सुनिए।
लास्ट त्यांची जायला परत बायको माझी ओरडत बसते.
हा आता बघूया आता येतोय का नाही, तुम्हाला मग सांगतो मी आता.
अरे भाई सस्पेंस सुनने का कि नहीं, क्या कान में बोल दो उसके।
बोल ना.
सस्पेंस ये सीन है, मैं गाड़ी ले रहा है, कार ले रहा है, नया गाड़ी टाटा अल्ट्रॉस।
कौन सा गाड़ी ले रहा है? कौन सा गाड़ी ले रहा है? टाटा अल्ट्रॉज.
अरे कहना क्या चाहते हो?
तो उस दिन मेरे को शूट करने का है,
हाँ ना भाई, बस क्या भाई.
बड़ा हरामी हो बेटा।
खुद से ले रहा है गाड़ी नया, कस्टमर को घुमाने के लिए।
मेरे को पता था ना, मैं तेरे को क्या बोला, तेरा दो ही सस्पेंस देखते, एक तो घर नहीं तो एक तो कार.
अरे कस्टमर बिजनेस के पर्पज से क्लाइंट वाइंट थोड़ा लंबा पड़ रहा है ना,
उसे कोई
ए पार्थ,
दरोजा वगैरह।
तो टाटा टाटा क्यों ले रहा है?
टाटा अल्ट्रॉस
इलेक्ट्रिक ले रहा है.
काय इकडे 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 इकडे
नाही काय करणार आहे आज तुझ्या घरी जेवायला? आज जेवायला काय करणार आहे?
Chicken sixty five.
Chicken काय? इकडे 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 chicken Fifty five का सिक्स्टी फाय?
Chicken chicken.
गेला. चला तर आपण जाऊया आता पटापटा घरी. अजून घरी जाऊन जेवायचे आणि सकाळी दळण दिले आपण, दळण पण घ्यायचे. चला जाऊ का, बाय बाय. तर आता आलोय घरी आणि दळण दळण आणायला गेलतो, पण तिथं काय त्याचं दळण झालं नव्हतं. तो बोलला या आरामात. त्याला विचारलं किती वाजेपर्यंत, तो बोलला एक वाजेपर्यंत असते. मग बोललो काय विषयच नाही, जेवण करून मग जाऊया आपण तिकडं दळण आणायला. तर आलोय पटापट जेवू. तर आपण दळण घेऊन आलोय. दळण आणायचं म्हणजे मला प्रॉब्लेम असतो बघा, गाडी पूर्ण वाईट वाईट होते, त्यामुळे मी दळण आणायला कधी नाही म्हणत असतो. हे बघा कोण कसे झाले आणि हे बघा वाईट वाईट झाले.
काय करणार. म्हणून मला असं वाटतं की दळण आणायला नको जायला पाहिजे. काय करणार आपण. <laughs> हो का, जरी तर झोपायची पण तयारी झाली सगळे. हां, चपात्या खायला लागतात ना, मग काय दळण आणायला लागतंय. तर चला आपण पण झोपूया. Bye bye, good night, sweet dream, take care. भेटू आपण उद्या.